सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने घरकुल लाभार्थी यांच्यासाठी हल्लाबोल आंदोलन करण्यात येत आहे. तरी त्या आंदोलनाची पूर्वकल्पना देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी गटविकास अधिकारी पंचायत समिती जळगाव जामोद यांना भेटायला गेले असता नेहमीप्रमाणे आज पण गटविकास अधिकारी साहेब उपस्थित नव्हते. तालुक्यातील सरपंच यांच्या वारंवार तक्रारी असतात की गटविकास अधिकारी हे उपस्थित नसतात. राष्ट्रवादीचे संतप्त पदाधिकारी यांनी कार्यालयाला बेशरमचे झाड लावून निषेध व्यक्त केला. अधिकाऱ्याची मुजोरी वाढलेली असून लोकप्रतिनिधीचं त्यांच्यावर कुठलंही नियंत्रण राहिलेलं नाही. भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे. अधिकाऱ्यांना कुठलाच धाक राहिलेला नाही, असा आरोप तालुकाध्यक्ष सपकाळ यांनी यावेळी केला. जनतेला असाच त्रास होत राहिल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ, तालुका कार्याध्यक्ष महादेव भालतडक, शहर अध्यक्ष इरफान खान, विधानसभा अध्यक्ष दत्ता पाटील, एजाज देशमुख, पुरुषोत्तम ताकोते, विशाल वाघ आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मनीष ताडे, vidarbha news, Jalgaon Jamod.